माध्यमातून एक आरोग्य शिबिर मोफत याचं आयोजन करण्यात आलेलं आहे गोग्रासवाडीमध्ये. याच्यामध्ये कसं असतं की सर्वसामान्य माणूस जो असतो मध्यमवर्गीय, तो डायरेक्ट हॉस्पिटलला जायला घाबरतो, कारण किती बिल होईल, इनिशियल टेस्टिंगलाच किती घेतील, काय घेतील, हे मनामध्ये एक भीती असते. साधे डोळे जर तपासायचे असतील तरी सुद्धा तो घाबरतो. म्हणून मनसेने सन्माननीय माजी आमदार राजूदादा पाटील यांच्या माध्यमातून, त्यांच्या मार्गदर्शनाने हे वेगवेगळ्या ठिकाणी, म्हणजे गोग्रासवाडी असेल, पाथर्ली असेल, डोंबिवली शहर पूर्ण आणि कल्याण ग्रामीणचा विधानसभेचा परिसर, या सगळीकडे टप्प्याटप्प्याने अशा स्वरूपाची शिबिरं आयोजित करण्याचा मानस धरलेला आहे. डोंबिवली ईस्टला खंबालपाडा चोळेगाव इथे हे शिबिर झालं, बरोबर ना? त्याच्यानंतर हे दुसरं शिबिर आता गोग्रासवाडीत होत आहे आणि असंच पुढच्या महिना दीड महिन्याच्या अंतराळामध्ये संपूर्ण डोंबिवली विधानसभा आणि कल्याण ग्रामीण विधानसभामध्ये ही केअर वनची टीम सगळीकडे फिरणार आहे आणि सगळीकडे नागरिकांपर्यंत पोहोचून त्यांच्या काय अडचणी आहेत, मूलभूत ज्या वैद्यकीय समस्या आहेत, त्याचं निदान करून देणार आहेत, जेणेकरून भविष्यामध्ये त्यांना मोठ्या अडचणींना सामोरं जाऊ नये ही आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. मी सगळे डॉक्टर आणि त्यांचा सगळा जो वर्ग आहे, कर्मचारी वर्ग, या सगळ्यांचे इथे मनसेच्या वतीने आभार मानतो आणि हा कार्यक्रम, हे शिबिर सुरू झालंय अशी घोषणा करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.